मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना विधानसभा निवडणुकीच्या अगोदर काढली आणि लाडक्या भावांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही म्हणून एकनाथराव शिंदे साहेबांच्या काळामध्ये ही योजना सुरू झाली. सहा महिन्याचा कार्यकाळ संपल्यानंतर शासन पुन्हा कायमस्वरूपी करण्याचं आश्वासन त्या क- काळामध्ये दिल्यानंतर कायमस्वरूपी करण्याचं कोणी मानस दिसत नव्हता, म्हणून आम्ही राज्यभर आंदोलन केले. आझाद मैदानावर आंदोलन केलं चोवीस दिवस आणि शासनानं पाच महिन्याचा कार्यकाल वाढवून दिला. आमची डिमांड कार्यकाल वाढवून देणे हा नव्हता, आम्हाला कायमस्वरूपी रोजगार पाहिजे आणि मानधनामध्ये आम्हाला वीस, पंचवीस आणि तीस अशा प्रकारची वाढ झाली पाहिजे ही मागणी होती. पण सरकारने पाच महिन्याचा अ, कार्यकाल वाढवून दिला. तोही कार्यकाल आता काही लोकांचा संपतोय, काही शिक्ष ट्रेनी शिक्षकांचा प- चार महिन्यानंतर, पाच महिन्यानंतर संपणार आहे. मग या अकरा महिन्यानंतर पुढे काय हा प्रश्न बेरोजगारांना एक लाख चौतीस हजार महाराष्ट्रातल्या भेडसावतोय. त्यामुळे मला आपणाला शास आपल्या आपल्या माध्यमातून राज्य सरकारला सांगायचं आहे की राज्यातल्या बेरोजगारांना पुन्हा तुम्ही बेरोजगार करणार आहात का? हे पा अकरा महिन्यानंतर आमचा हा प्रशिक्षणार्थी कुठे जायचा? का तो रानात जायचा, का कुणाच्या दुकानात नोकर राहायचा, का ब- विहीर करायचा, का म- चोऱ्या माऱ्या करायचा, का अ, द- the- दहशतवादी क- कारवाया करणाऱ्या लोकांचे हस्तक बनायचा, का माझ्यासारख्या पुढाऱ्यांच्या नादाला लागून आयुष्य बर्बाद करायचं? पुन्हा या बेरोजगारांच्या जीवाशी खेळू नका. ही आर्तहाक, हा आक्रोश शासनाला लक्षात आणून देण्यासाठी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यामधून चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्राचा छत्तीस जिल्ह्याचा दौरा करून आज शेवटचा जिल्हा मी लातूरमध्ये आलेलो आहे. आज छत्तीसाव्या जिल्ह्यामध्ये आपल्याशी बोलत असताना मी राज्य सरकारला सांगतोय की आम्ही या चौदा तारखेला, चौदा जुलै दोन हजार पंचवीस वार सोमवार सकाळी दहा वाजता आझाद मैदानावर पंचवीस ते तीस हजार प्रशिक्षणार्थी आम्ही एकत्र येणार आणि त्या आझाद मैदानावरून हा आमचा आक्रोश विराट धडक छत्री मोर्चाच्या माध्यमातून आम्ही विधान भवनावर जाणार आणि सरकारला आमचा रोजगार देण्यासाठी भाग पाडणार.